सत्ता संघर्षामध्ये सावंतवाडीमध्ये आज एकनाथ शिंदे यांची संध्याकाळी सभा होतीये. तब्बल 4 वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारं व्यक्तिमत्व माजी शालेय शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर यांची कधी नव्हे एवढी या ठिकाणी प्रतिष्ठा पणाला लागली आहे, ती पण हक्काची असलेल्या त्यांच्या सावंतवाडी नगर परिषदेमध्ये. अलीकडच्या काळामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेला प्रचंड संघर्ष सहन करावा लागला. मात्र या संपूर्ण संघर्षामध्ये काही मुठभर शिवसैनिक एकनिष्ठ राहिलेत, आजही आहेत. त्याच्याचपैकी एक नाव म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सावंतवाडी विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ. अनेक आमिषं आली, प्रलोभने आली, पण रुपेश राऊळ यांचा डौल जो आहे, यांचा इमान जो आहे तो इतबारे राहिला. श्रीदेव पाटेकर उपरलकरांच्या आशीर्वाद आणि त्यांची जी देवता आहे त्याचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहिला असं ते ठामपणे सांगतात. आज सावंतवाडीत माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची सभा होतीये. त्याच पार्श्वभूमीवर विधानसभा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे आपल्यासोबत आहेत. रुपेशजी नमस्कार.
नमस्ते.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
खऱ्या अर्थाने आज एकनाथ शिंदे विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदा येत आहेत. मागच्या टर्ममध्ये मंत्री असलेले दीपक केसरकर चक्क विधान सभेनंतर आत्ता नगरपालिकेच्या निवडणुकात शिंदेची सभा या ठिकाणी त्यांनी लावलेली आहे. 3 ठिकाणी शिंदेची सभा होते आहे, कणकवली वगळल्यास. तर ह्या सभेकडे तुम्ही कसं पाहता?
ही खरी सभा म्हटलं तर ही सभा नाही आहे. ही सर्वप्रथम केसरकरांच्या रिटायरमेंटचं घेण्यासाठी येणार, म्हणजे हे निवडणुकीच्या प्रचारासाठी शिंदे ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे येत नाही आहेत, तर हे दीपक केसरकरांच्या रिटायरमेंटची सभा घ्यायला येत आहे. कारण एक गोष्ट आता एकनाथ शिंदेंच्या सुद्धा लक्षात आलेली दिसते की या ठिकाणी दीपक केसरकर जे 4 वेळा आमदार झाले किंवा जे मंत्री झाले ते ह्या इथल्या मतदारसंघाचा विकास करू शकले नाही, इथल्या जनतेला दिलेले शब्द पुरे करू शकले नाही. त्यामुळे खऱ्या अर्थानं त्यांचं पक्षातलं सुद्धा वजन कमी झालेलं आहे आणि इथल्या जनतेमध्ये सुद्धा आता त्यांचं जास्त महत्त्व राहिलेलं नाही. आणि त्यामुळे मला वाटतं इथल्या निवडणुकीची एकंदरीत झालेली परिस्थिती आज एक ते एकनाथ शिंदे पक्षाची जी काही झालेली परिस्थिती आहे शिंदे गटाची, ती कुठेतरी पराभवाच्या दिशेने जाते आणि झाली, जवळजवळ पराभव झाला असं जवळपास स्थिती एकनाथ शिंदेकडे पोचल्यामुळे शेवटच्या घडीला इथे ते येऊन कुठेतरी थोपवण्याचा प्रयत्न करतायत. आणि ह्या सगळ्या ह्याच्यात म्हणजे एकनाथ शिंदे तर गेल्या वेळी सभा घेताना दीपक केसरकरांना सचिन तेंडुलकर यांची उपमा दिली होती. म्हणजे सचिन तेंडुलकर आमचे आहेत हां, पण आज त्यांनाच त्यांच्याच या सचिन तेंडुलकरचं रिटायरमेंट देण्याची वेळ येते.
Man of the match.
याचं कारण सर्व काही सांगून जातं की ह्या ठिकाणी कशा पद्धतीने येणारा रिझल्ट हा जनता देणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच मला खात्री आहे की ही सभा रिटायरमेंट, दीपक केसरकरांची रिटायरमेंट सभा आहे.
मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. केसरकरांच्या रिटायरमेंटची सभा असं त्यांनी उपहासात्मक टोला लगावलेला आहे. रुपेशजी, गेले काही दिवस जर बघितले मागचे 2-3, तर सावंतवाडीकरांना अचानक धनलक्ष्मी प्रसन्न झालेली दिसतीये. दोन्हीही महायुतीतले घटक पक्ष जे आहेत ते आपापल्या पद्धतीने मतदारांना कुठेतरी प्रलोभने देत आहेत. धनशक्ती विरुद्ध तुमची लढाई आहे, ह्या लढाईकडे तुम्ही कसं बघतात आणि मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
हे बघा, सावंतवाडीतली जनता ही एक सुज्ञ जनता, सुसंस्कृत जनता, सुशिक्षित जनता आणि संस्कृती जपणारी जनता आहे. मला त्यामुळे ठाम विश्वास आहे, ह्या धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचा विजय करून इथली सावंतवाडीतली जनता हा इतिहास घडवेल. बघा, जगामध्ये काय होतं आहे, देशामध्ये काय होतं आहे, राज्यामध्ये काय होतं, यापेक्षा इथल्या नागरिक हे काय अपेक्षा ठेवून आहेत हे मला ठाऊक आहे. आणि ठाऊक असल्यामुळे इथला मी रहिवासी असल्यामुळे इथली जनता कशा प्रकारे निर्णय घेणार हे मला ठाऊक आहे. आणि ही जी काही नावलौकिक आहे या सावंतवाडीतल्या जनतेचा किंवा जे आज इथल्या जनतेची ओळख आहे ती कशीच ती जपण्याचा प्रयत्न करणारी इथली म्हणजे इथली संस्कृती जपण्याची, जसं मी म्हटलं तशी त्यांची ओळख जपण्याचं काम इथली नागरिक करतील. आणि काय झालं, जे विकासाच्या गप्पा मारत होते त्यांनी कोणताही विकास केला नाही, म्हणून आज ते सुद्धा आज पैसे वाटप करतायत मताला. म्हणजे पहिले BJP इथं वाटप करत होतो, BJP कोणताही विकास करू शकली नाही हे मान्य, जनतेला 10-10 हजार रुपये देत होते, परंतु जे विकासाचे गेली 4 टर्म्स दीपक केसरकर आमदार आहेत, मंत्री झाले, तेही विकास न करू शकल्यामुळे आज तेही मताला 10,000 रुपये वाटप करत आहेत. म्हणजे ह्यांचं अपयश झाकण्यासाठी हे पैशाचं वाटप करतात, पण इथली जनता हा सगळं आता ओळखते. त्यामुळे नक्कीच इथल्या चांगल्या उमेदवारांना आणि आमच्या पक्षाला खास करून जनमत हे या ठिकाणी मिळेल, बहुमत मिळेल, जनमत मिळेल आणि इथले सर्व आमचे उमेदवार हे विजयी होतील.
सर्व उमेदवार विजयी होतील असा आशावाद त्यांनी व्यक्त केला आहे. रुपेशजी, इथले महायुतीतले दोन्ही पक्ष आज एकमेकांचे उणे दुणे काढतायत. जे 10-11 महिन्यापूर्वी ते एकमेकांवर स्तुतीसुमने उधळत होते आणि आज मात्र एकमेकांची कुठेतरी टर उडवण्याचं ते काम करतायत. कारण काल परवाच एका जबाबदार मंत्र्यांनी केसरकरांच्या मल्टीस्पेशालिटीच्या वल्गनांबद्दल किंवा ते कायम वल्गना करत असतात असं सांगत असतात आणि एवढे वर्ष का झालं आरोग्य व्यवस्था सुधारत नाही, एवढे वर्ष काय करत होते, असा ठणठणीत सवाल केसरकरांना केलेला आहे. याकडे तुम्ही कसं पाहता?
बघा, हे दोघेजण आज भांडत आहेत हे फक्त जनतेची दिशाभूल करण्यासाठी, कारण हे दोघेही पक्ष सत्ताधारी पक्ष हा जनतेचा विकास किंवा इथला गावागावांचा असेल, शहराचा विकास करायला कुठेतरी कमी पडलेत किंवा करू शकले नाहीत आणि त्याच्यामुळे दिशाभूल करायची. आता मतदारांची दिशाभूल कशा प्रकारची करायची, तर आम्ही दोघेजण भांडतोय आणि मग ह्या गोष्टीकडे जास्त लोक जनतेचा लक्ष जाईल, इथल्या मतदारांचा लक्ष जाईल आणि मग वैयक्तिक पातळीवर उतरून वैयक्तिक एक भावनिक आव्हान करायचं. म्हणजे केसरकरांनी आज आजारपणाचं नौटंकी करतायत, तर तिकडे आज मी पालकमंत्री आहे, मी विकास करणार हे भावनिक आव्हान करतायत. अशा तऱ्हेचं वेगवेगळी आव्हान, भावनिक आव्हानं करायची आणि ही निवडणूक जिंकायची असं आणि पैशाच्या माध्यमातून जिंकायची, अशा तऱ्हेचं षडयंत्र हे रचलं गेलेलं आहे. त्यामुळे ह्याच्यात जनतेने जागृत राहणं गरजेचं आहे. ह्यांना बळी पडायचं नाही. हे भांडले तरी ह्यांची राज्यात सत्ता एकत्र हे म्हणजे ढुंगणाला ढुंगण लावून बसलेत, केंद्रात हे एकत्र आहेत, मग हे इथं भांडण का करतायत हे आपल्या सर्वसामान्य जनतेच्या लक्षात येणं गरजेचं आहे. आणि हे फक्त आणि फक्त ह्या निवडणुकीचं चित्र म्हणजे दिशाभूल, जनतेची मतदारांची दिशाभूल करण्यासाठी भांडतायत. ह्याच्यामध्ये कोणतंही ह्यांचं मतदारांचं हित किंवा इथल्या शहराचं हित हे यांच्या कुठेही ध्यानीमनी नाही आहे. फक्त आणि फक्त स्वतःचा स्वार्थ, कारण आज हे कोट्यावधी रुपये खर्च करणार आहेत आणि उद्या ह्यांची सत्ता आल्यावर कोट्यावधी रुपये ते विकास कामांची जी नावाखाली करणार आहेत त्याच्यामधून ते कोट्यावधी रुपये वसूलही करणार आहेत.
अच्छा.
म्हणजे आज 5 कोटी हे जर खर्च निवडणुकीला केला हे उद्या मतदारांना वाटले तर त्याच्या बदल्यात 50 कोटी हे भ्रष्टाचार करून मिळवणार आहेत, हे पण जनतेने लक्षात घेणं गरजेचं आहे.
नक्कीच एक वास्तव स्थिती जी आहे, कारण इथले रस्ते असतील, इथल्या तुंबलेल्या गटारी असतील किंवा पावसाळ्यामध्ये इथली वीज व्यवस्था आहे, वीज वितरणाची किंवा अनेक समस्या आहेत. ह्या समस्या गेली कित्येक वर्ष जशा आहेत तशा आहेत. इथला तरुण बेरोजगार आहे, तीही मोठी जटिल समस्या आहे. पण या सगळ्या समस्या सोडविण्यासाठी सक्षम नेतृत्वाची गरज आहे. शेवटचा महत्त्वाचा प्रश्न, भारतीय जनता पार्टीने प्रदेशाध्यक्ष या ठिकाणी स्टार प्रचारक म्हणून आणलेले आहे. आज शिंदे सेनेचे पक्षप्रमुख आणि स्वतः उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे येत आहेत आणि आज शेवट म्हणजे उद्याचा शेवटचा दिवस आहे. आज आजच्या क्षणाला उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे कोण बडे नेते येण्याची शक्यता आहे का?
नाही, आमच्याकडून गरज नाही. बघा, आम्ही आमचे स्थानिक उमेदवार, शेवटी ही स्थानिक निवडणूक आहे शहराची आणि या ठिकाणी विकास कोण करणार आहे तर इथला नगराध्यक्ष होणारा नगराध्यक्ष, इथले नगरसेवक जनतेच्या वेळ काळ प्रसंगाला धावणार आहेत. हे एकनाथ शिंदे येणार किंवा रवींद्र चव्हाण येणार, येणार आणि जाणार. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, या ठिकाणी आज हे काय येत आहेत हे जनतेने ओळखणं गरजेचं आहे की आज ह्यांनी विकास न करू शकल्यामुळे आज या पक्षाची झालेली परिस्थिती, ह्यांना पैसे वाटप करायला लागत आहेत, राज्य पातळीवरचे यांचे नेते येऊन इथं प्रचारसभा मी म्हणजे घ्यावे लागत आहेत. याच्यावरनं ह्यांना कळून चुकलं आहे की आपला पराभव होणार. पण आम्हाला 100% खात्री आहे, आम्हाला 100% खात्री आहे, आम्ही दिलेले नगराध्यक्ष उमेदवार सीमाताई मटकर असतील, आमचे सगळे नगरसेवक हे सर्वसामान्य जनतेमधले आहेत, ते जनतेच्या वेळ काय प्रसंगाला धावणारे आहेत. इथल्या जनतेचा त्यांच्यावर ठाम विश्वास आहे की उद्या हे निवडून आल्यानंतर इथला शहराचा विकास हे करू शकतील, इथला भ्रष्टाचारमुक्त प्रशासन चालवू शकतील, इथले जे आरोग्याचे प्रश्न असतील, इथे पाणी टंचाई असेल, इथले गटराचे प्रश्न असतील, अनेक आणि सर्व प्रश्न असतील, डास निर्मूलन असेल, भटकी कुत्री असतील, सर्व काही हे प्रश्न, कारण हे सर्वसामान्य जनतेमधले असल्यामुळे जनतेच्या अडचणी, जनतेच्या समस्या जाणून घेणारे उमेदवार आहेत. त्यामुळे जर कोणी सोडवू शकलं तर ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार म्हणून सोडवू शकतील प्रश्न. आणि त्यामुळे न्याय हा जनतेला कोण देणार आहे तर आमचे उमेदवार देणार आहेत. जनतेची सेवा कोण करणार आहे तर आमचे उमेदवार करणार आहेत. त्यामुळे मला ठाम विश्वास आहे, आम्हाला कुठच्याही नेत्याने इथे यावं येण्याची गरज नाही, तर आमच्या इथल्या जनतेची सेवा करायला आम्ही सक्षम आहोत आणि त्यामुळे जनता आम्हाला साथ देईल.
विजय
100% आमचा,
100% विजय आमचा आहे. जनता आम्हाला साथ देईल, कारण इथल्या स्थानिक समस्यांना जाणून अभ्यासपूर्ण सोडवण्याची क्षमता, इथल्या नागरिकांना वेळप्रसंगी धावून जाण्याची नैतिकता, ही सगळी मूल्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेकडे आहेत. 3 तारखेला याची देहा याची डोळा प्रचिती येणार. कोण जिंकणार कोण हरणार आपण पाहूया. तोपर्यंत मी इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी सावंतवाडी, सिंधुदुर्ग.